हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये उद्भवणारे असंख्य आजार, या आजारांवर रामबाण उपाय म्हणजे आपण आज बिना पाकाचे मेथीचे लाडू बनवतोय. सर्दी, खोकला, अंगदुखी, कॅल्शियमची कमतरता, केस गळत असतील अशा असंख्य आजारांवर आणि हिवाळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हे मेथीचे लाडू प्रत्येकाने खाल्लेच पाहिजे. खूपच सोपी पद्धत आहे. मोठेच काय लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतके पौष्टिक हे लाडू अजिबात कडू होत नाही आणि बरेच दिवस टिकतात. चला तर मेथीचे लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर हे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये पन्नास ग्रॅम मेथी भाजून घेणार आहोत. प्रत्येक वस्तूच्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता ही मेथी आहे ती एक मिनिट फक्त आपल्याला भाजून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही. याचा कलर चेंज झाला आणि जास्त भाजली गेली ती कडू लागते, यासाठी जास्त भाजायची नाही, फक्त याला एक मिनिटभर असं मिक्स करत राहायचं आहे आणि चांगली भाजून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता याचा आता रंग बदललेला आहे. आता ही मेथी आपण काढून घेऊया, पूर्णपणे थंड करायची आहे. तर हे मेथीचे दाणे पूर्णपणे थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मेथी आता मी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया सगळी मेथी आणि ही जाडसर पावडर आता बनवून घेऊया. एकदम बारीक पावडर करायची नाही, याचं रवाळ टेक्स्चर झालं पाहिजे. तर पल्स मोडवर दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याची जाडसर पावडर करायची, जास्त एकदम बारीक पावडर करायची नाही. आता ही पावडर आहे ती आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ही मेथी कडू न होण्यासाठी यामध्ये तीन ते चार चमचे साजूक तूप घालायचं आहे. अशा पद्धतीने तूप घालून ही मेथी आहे ती भिजवून ठेवल्यामुळे अजिबात कडू लागत नाही. तर इथे मी चार चमचे तूप घातलंय, मोठे चमचे आहेत. आता सगळी मेथी या तुपामध्ये व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायची आहे. तर ही मेथी पहा मी मस्त मिक्स करून घेतलेली आहे सगळी. आता याला आपल्याला कडू न होण्यासाठी झाकण ठेवून दोन दिवस अशीच ठेवायची आहे. अशा पद्धतीने दोन दिवस ही मेथी भिजवायला ठेवल्यामुळे अजिबात मेथीचे लाडू कडू बनत नाही. आता दोन दिवसानंतर आपण आता पुढची तयारी करायला घेऊया. तर इथे कढईमध्ये मी पन्नास ग्रॅम किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे किसलेलं खोबरं आहे ते दोन मिनिट फक्त आपल्याला रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर हे बघा रंग बदललाय, काढून घेऊया. आता याच कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालायचा आहे. इथे मी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर मी काजू, बदाम आणि अक्रोड बारीक कट करून घेतले आहेत. आपण याची पावडर बनवणार नाही आहोत. वजनी हा सुका मेवा आहे तो पन्नास ग्रॅम मिक्स घेतलेला आहे.
याचे बारीक बारीक दाणे आहेत ना, ते तोंडामध्ये आले तर खायला सुद्धा चांगले लागतात, थोडे क्रंची लाडू लागतात. यासाठी असे बारीक कट करून घ्यायचे आणि याला दोन मिनिटं फक्त याला चांगले तुपावर परतून घ्यायचे. तर आता ड्रायफ्रूट्स परतून झाले आहेत, काढून घेऊया. यानंतर सारख्याच कढईमध्ये तूप तर आहेच, पन्नास ग्रॅम इथे मी भोपळ्याच्या बिया आणि मगज बी म्हणजे कलिंगडच्या बिया मिक्स घेतलेल्या आहेत. आता यासुद्धा या उरलेल्या तुपावरच छान परतून घ्यायच्या आहेत एक ते दोन मिनिटं. तर यासुद्धा आपल्या आता बिया परतून झाल्या आहेत, काढून घेऊया. आता सारख्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालायचा आहे. इथे मी पन्नास ग्रॅम अळशीच्या बिया घेतल्या आहेत. अळशीच्या बिया या तुपावर एक ते दोन मिनिटं छान परतून घ्यायच्या आहेत. नंतर सारख्याच कढईमध्ये म्हणजे यामध्येच पन्नास ग्रॅम मी इथे अळीवाच्या बिया घेतलेल्या आहेत. या अळीवाच्या बिया आणि अळशीच्या बिया दोन्हीही दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत फुलेपर्यंत. तर या मस्त दोन्ही बिया आपल्या परतून झालेल्या आहेत. आता यासुद्धा काढून घेऊया. यानंतर सारख्याच कढईमध्ये इथे मी एक मोठा चमचा परत तूप घातलाय. इथे मी पन्नास ग्रॅम मखाने घेतलेत. मखाने सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. सगळं साहित्य स्लो गॅसवर परतून घ्यायचं म्हणजे करपत नाही. मखाने सुद्धा खूपच पौष्टिक असल्यामुळे मेथीच्या लाडवामध्ये याचा वापर नक्की करून पहा. आता दोन मिनिटं आपण हे मखाने छान स्लो गॅसवर परतून घेतले आहेत. तोडून बघायचे, हे बघा याची पावडर बनते, चुरा होतोय, याचा अर्थ आपले हे मखाने सुद्धा छान भाजून झाले आहेत, काढून घेऊया. आता याच कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घालायचं आहे. यानंतर आपण या तुपामध्ये डिंक तळणार आहोत. तर इथे मी पन्नास ग्रॅम डिंक घेतले आहेत. थोडे थोडे डिंक घालून तळायचे, एकदम घालायचे नाही यामध्ये, कारण कच्चे राहतात आणि कच्चे राहिल्यामुळे आपण मेथीचे लाडू बनवल्यानंतर ते दाताखाली येतात आणि यामुळे दाताला त्रास होऊ शकतो. तर थोडे थोडे डिंक अशा पद्धतीने घालून छान फुलेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर हे पहा आपले हे डिंक आता तळून झाले आहेत, काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरे सुद्धा डिंक आहे उरलेले ते तळून घेऊया. तर मस्त फुलतायत हे बघा, दोन ते तीन मिनिटात हे डिंक छान फुलून होतात. आता हे सुद्धा काढून घेऊया. आता कढईमध्ये तूप तर आहेच, याच तुपामध्ये एक चमचा मोठा खसखस घालायची आहे आणि इथे पाव किलो मी गव्हाचं पीठ घेतलंय. यानंतर पंचवीस ग्रॅम मी इथे खारीक पावडर घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य छान या तुपामध्ये भाजून घ्यायचं. माझ्याकडे खारीक पावडर होती म्हणून मी खारीक पावडरचा वापर केलाय. तुमच्याकडे खारीक असतील तर ते तुपात भाजून त्यानंतर त्याची पावडर करू शकता. आता पुन्हा इथे तूप जरा कमी पडतंय म्हणून मी पुन्हा एक चमचा तूप घातलाय. आता या गव्हाच्या पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला खमंग सुगंध येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे हे पीठ.
तर तीन ते चार मिनटं लागतात हे गव्हाचं पीठ भाजायला. हे बघा, याचा हळूहळू रंग बदलायला आलेला आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं, नाहीतर हे गव्हाचं पीठ तळाला करपू शकतं. हे पहा, मस्त याचा कलर बदललेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे. गव्हाचं पीठ सुद्धा आपलं भाजून झालंय. मस्त सुगंध यायला लागला की समजायचं की आपलं हे गव्हाचं पीठ भाजून झालंय. आता हे सुद्धा आपण आता काढून घेऊया. तर हे बघा, एका परातीमध्ये मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. सगळं साहित्य पूर्णपणे थंड करायचे. मखाने थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता डिंक आणि मखाने मस्त कुरकुरीत झालेले आहेत. सगळं साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मी वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे बाकीचं साहित्य आहे ते आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. फक्त ड्रायफ्रूट्स अजिबात आपण वाटणार नाही आहोत, कारण आपण ते तसेच ठेवणार आहोत, तसेच घालणार आहोत. कारण ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेतलेले होते आणि असेच घातल्यामुळे लाडवामध्ये ते थोडेसे दाताखाली आले ना की छान लागतात खायला. तर हा सुकामेवा आणि गव्हाचं पीठ आहे ते बाजूला ठेवून द्यायचं आणि ब-, बाकीचं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. सुकं किसलेलं खोबरं आपण भाजलं आहे ते, डिंक, मखाने, अळीव आणि अळशी सगळं या मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. झाकण लावून पल्स मोडवर तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचं. एकदम याची बारीक पावडर करायची गरज नाही. तर सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. झाकण लावूया आणि पल्स मोडवर याची जाडसर पावडर बनवून घेऊया. तर हे पहा, जाडसर अशा पद्धतीने मी पावडर बनवून घेतलेली आहे. जास्त बारीक अजिबात करायची नाही. आता ही पावडर आहे ती आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. सुरुवातीला मी गव्हाचं पीठ काढलंय, त्यानंतर आपण सुकामेवा भाजलेला होता तो काढून घेतलाय. आता मिक्सरमध्ये आपण जी पावडर वाटून घेतली होती सगळी ती काढायची आहे. सगळं साहित्य काढल्यानंतर यामध्ये आपण आता एक चमचा सुंठ पावडर मोठा घातलेली आहे, एक चमचा वेलची पावडर आणि गूळ घालणार आहोत. यासाठी जायफळ घालायचंच आहे, तर जायफळ किसून घालायचं, फ्लेवर खूप छान येतो. आता सगळं साहित्य आपलं रेडी झालेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित एकजीव होतं. वेलची पावडर, सुंठ पावडर, ड्रायफ्रूट्स आणि बाकीचं सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. तर सगळं साहित्य आपलं आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, आता आपण गुळाचा पाक अजिबात बनवणार नाही आहोत. तर याच कढईमध्ये मी मोठा चमचा एक तूप घातलाय. आता या कढईमध्ये मी किसून घेतलेला चारशे ग्रॅम गूळ आहे तो घातलाय. इथे मेथी बघा दोन दिवसानंतर मस्त फुलली आहे. ही फुललेली मेथी पावडर आहे ती यामध्येच घालायची आहे. आणि आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे.
गूळ घालताना किसलेलाच गूळ घाला. जर गूळ तुम्ही चिरून घातला म्हणजे तुकडे घातले तर त्याला वितळायला वेळ लागतो आणि त्यानंतर त्याचा पाक बनतो आणि खडे बनतात, त्याचे व्यवस्थित लाडू होत नाहीत. यासाठी किसूनच घालायचा गूळ म्हणजे पटकन गूळ वितळतो. आता एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. हे बघा मस्त आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता गूळ किसून घेतल्यामुळे हे बघा किती लवकर गूळ वितळलं गेलाय. आता पुढची प्रोसेस पटापट करायची आहे, नाहीतर गुळाचे खडे बनू शकतात. तर आता हे गूळ वितळल्यानंतर आपण परातीमध्ये जे साहित्य काढून ठेवलं आहे ना त्यामध्ये हे गूळ घालायचं आहे. तर वितळलेलं गूळ आणि मेथी आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता एका पळीच्या साह्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे गरम आहे. गरम असताना सुरुवातीला हाताने मिक्स करायचं नाही, पळीने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असतानाच तुम्ही हाताने जर मिक्स करायला गेलात ना तर हाताला चटके लागू शकतात. यासाठी सुरुवातीला पळीने अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोमट झाल्यानंतरच याचे लाडू बनवायला घ्यायचे. तर सगळं साहित्य मी व्यवस्थित हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स केल्यामुळे सगळीकडे गूळ व्यवस्थित लागला जातो. आता गरम होतं, आता थोडंसं कोमट झालंय तर हाताने आपण आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा, म्हणजे सगळं व्यवस्थित एकत्र जिन्नस लागले जातात. तर सगळं साहित्य कोमट असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोमट असतानाच लाडू बनवायला घ्यायचे, म्हणजे पटापट लाडू वळले जातात आणि लाडू छान बनतात सुद्धा. तर हे बघा अगदी सहज सोप्या पद्धतीने आपले हे लाडू बनवून तयार होत आहेत. मस्त लाडू झालाय, दिसतोय किती मस्त पहा, खूपच मस्त दिसतोय. अशाच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा बनवून घ्यायचे. तर हे बघा इतक्या मिश्रणामध्ये ही एक प्लेट लाडवाची आणि अजून एक प्लेट लाडवाची बनलेली आहे, म्हणजे दोन प्लेट मी लाडू बनवलेले आहेत. अंदाजे आपले एक किलोचे लाडू बनवून झालेले आहेत. सगळं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. पहा काय मस्त दिसतायत लाडू. ही एक प्लेट आहे आणि अजून एक प्लेट तुम्हाला दाखवते. हे बघा अजून एक प्लेट आपले लाडू तयार झालेले आहेत. लाडू खूपच मस्त दिसतायत. माझ्या या पद्धतीने तुम्ही जर हे मेथीचे लाडू बनवले तर तुमचे लाडू कधीच फेल जाणार नाहीत. आपण या मेथीच्या लाडवामध्ये बरेच जिन्नस वापरलेले आहेत, त्यामुळे हे लाडू पौष्टिक देखील आहेत. मोठेच काय लहानसुद्धा आवडीने खातील. तर या माझ्या पद्धतीने तुम्ही हे मेथीचे लाडू एकदा नक्की बनवून बघा, खायला अप्रतिम लागतात आणि बरेच दिवस टिकतात. हिवाळ्यामध्ये घरोघरी बनवले जाणारे हे मेथीचे लाडू या पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. ही मेथीच्या लाडवाची रेसिपी तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.